पूर्वी बरोबर नव्हती, एन सी पी आता शेखर सरांच्या रूपानं महायुतीच्या सोबत आहे. मला असं वाटतं की गेले ते जाऊ दे, त्यांच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता नाही. शेखर सर जे टीका करतात त्यांच्यावर पण बोलू नका हो, कशाला बोलता, बोलू नका. त्यांना लोक विसरलेली आहेत, विधानसभेला विसरणार आहेत, त्यांची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. आपण सगळे एकत्र आलेलो आहोत आणि सगळे एकत्र आल्यानंतर मला असं वाटतं की इथलं मताधिक्य हे किमान पन्नास ते पंच्याहत्तर हजाराच्या वर असलं पाहिजे, एवढी सगळ्यांची व्यासपीठावरच्या मंडळींची ताकद आहे. फक्त एक दिलानं आपण काम करणं गरजेचं आहे. ईर्ष्या आपण एकामेकामध्ये करूया नको. कोण पुढं जातोय, कोण मागं जातोय, कोणाच्या गळ्यामध्ये कुठचा मफलर आहे, कुठच्या मफलरची लोकं जास्त झाली, कुठच्या मफलरची लोकं कमी झाली, याच्यावर चर्चा करण्यापेक्षा सगळ्यात जास्त मताधिक्य आपल्याला राणे साहेबांना सगळ्या पक्षांना मिळून मिळून द्यायचं आहे. हा जर संकल्प केला तर मला असं वाटतं की आजची सभा यशस्वी झाली, प्रचार पण यशस्वी झालेला आहे. पण चिपळूणकरांना मला विनंती करायची आहे की चिपळूणचं आणि महायुतीचं नातं हे अतिशय वेगळं नातं आहे. आणि आज महायुतीमध्ये शेखर सर देखील आहेत. शेखर सर, तुमचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. मी मगाशच्या भाषणामध्ये देखील सांगितलं की शेखर सर कायमच हसत असतात, कायम हसतात, शांत बोलतात. तुम्ही कोणाचा स्वभाव घेतला मला माहीत नाही, पण कधी कधी यांच्या हसण्याची भीती पण वाटते. ते कधी कधी हसून हसून पण करत कार्यक्रम करतात. पण असा लोकप्रतिनिधी जो पाठपुरावा करतो, खरोखरच सांगतो की माझ्यापेक्षा देखील जास्त विकास कामाचा पाठपुरावा जर कोण करत असेल तर ते शेखर सर करतात, सदानंद चव्हाण साहेब करतात, राष्ट्रवादीचे पदाधिकारी करतात, भाजपचे देखील पदाधिकारी करतात. मी मगाशी मुद्दाम खिराडे मॅडमच्या या ठिकाणी नाव घेतलं, त्याचं कारणच एवढं आहे की ज्या ज्यावेळी पालकमंत्री म्हणून मी या चिपळूणमध्ये येतो, खिराडे मॅडम फक्त मला तीन ते चार मिनिटं भेटून जातात. आणि कशासाठी भेटतात? आलाय ही तीन कामं झालीत की तेवढी सांग, नाही झाली असेल तर पुढच्या वेळी परत येते, पुढच्या वेळी येताना करून घेऊन ये. म्हणजे चिपळूणकरांचा जो पाठपुरावा आहे तो महाराष्ट्रात असा कुठंच नाही. कधी कधी असं सांगावं लागतं, आता परत येऊ नका म्हणून तरी विकास काम करून घेऊन जावा. म्हणजे एक पाच लाखाचं जरी दादा यांनी विकास काम सांगितलं तरी पाच वेळा नाही पंचवीस वेळा येऊन ते आठवण करतात. परंतु ही जिद्द आणि सचोटी आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, याचं मानसिक समाधान माझ्यासारख्या पालकमंत्र्याला आहे. आणि म्हणून मगाशी मी देवरुखला देखील राणे साहेबांना सांगितलं की मी खरोखरच भाग्यवान पालकमंत्री आहे. माझ्याकडे शेखर निकम सर साहेबसारखा विधानसभेचा सदस्य आहे, आमचे चव्हाण साहेबांसारखा आमचा उपनेता आहे. त्या संपूर्ण परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजपाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे नाही आमचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसमधून येणारे असतील, ते सगळे जे आहेत ते एक दिलानं काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि म्हणूनच आपला विजय सुखकर आहे. एक दिलानं काम करत सात तारखेपर्यंत नाही. शेखर सर, तुम्ही कधी कधी मनातलं सांगत नाही, काळसेकर साहेब मी त्यांच्या मनातलं सांगून टाकतो. ते मगाशी थोडं असं बोलणार होते पण त्यांनी सगळे शब्द पोटात गिळले. त्यांचं म्हणणं असं होतं की आता या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून आम्ही महायुतीचा प्रचार करतोय, पण माझ्या आमदारकीच्या वेळी काय?
शेखर तरी बोला नाही, तर आता काळजी करण्याचं कारण नाही. बघा, मी बोलायच्या अगोदर दादांनी इशाऱ्याने सांगितलं, आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण या कोकणामध्ये मी रत्नागिरीपासून सिंधुदुर्गापर्यंत सगळ्यात जास्त समन्वय ठेवणारा नेता राणे साहेबांच्या रूपानं आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. माझ्यापेक्षा किती जास्त लीड मिळवलं तरी मला काही अडचण नाही, पण ही शंका देखील राणे साहेबांच्या समोर तुमच्या मनातून मी आता काढून टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याची देखील चिंता नको. अमित शहा साहेबांची सभा तीन तारखेला राणे साहेबांच्या प्रचारासाठी रत्नागिरीमध्ये आहे. त्या देखील कार्यक्रमाचं, त्या देखील सभेचं निमंत्रण मी आपल्याला देतो. त्या सभेला देखील व्यासपीठावरच्या सगळ्याच नेते मंडळींनी महायुतीच्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना हजारोंच्या संख्येनं रत्नागिरीमध्ये घेऊन यावं ही पालकमंत्री या नात्यानं मी आपल्याला विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण जमला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करत असताना राणे साहेबांच्या समोरचं कमळ बटन दाबून राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य या संपूर्ण चिपळूणवासियांनी मिळवून द्यावं एवढीच कळकळीची विनंती करतो आणि ते तुम्ही मिळवून द्याल ही खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सात मे रोजी कोकण विभागाच्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान करावं हे सांगण्यासाठी ही सभा आहे. प्रचंड मोठी सभा आहे आणि आपण सर्व या सभेला आलात म्हणून भाषणाच्या सुरुवातीला आपल्या सर्वांचं स्वागत आणि धन्यवाद. उपस्थित असलेले अतुल काळसेकर, सन्माननीय लोकसभेचा उमेदवार म्हणून मी उभा आहे. पारमध्ये नारायण राणे का असावा या संबंधी सविस्तर आपले विचार मांडलेले आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितोय की ही निवडणूक देशासाठी, देशातील एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, या देशाच्या प्रगतीसाठी, एक विकसित भारत जगाच्या पाठीवर व्हावा यासाठी अतिमहत्वाचं, अतिमहत्वाचं. म्हणजे निवडणूक नेहमीच, नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदेची निवडणूक, किंवा आमदारकीची निवडणूक ही नाही आहे. ही निवडणूक देशाचे पंतप्रधान आणि देशाची सत्ता कोणाच्या हातात देतोय आपण हे ठरवणारी महत्वाची निवडणूक आहे. सन्माननीय शेखर निकम यांनी या ठिकाणी काल मला म्हणाले की मी सभा आयोजित करतोय चिपळूणमध्ये, पण त्यावेळेस त्यांना मी सांगितलं नाही मी पोचेन म्हणून, का बऱ्याच सभा होत्या. कालही आठ झाल्या, आजही आठ जवळपास होत आहे, तरी वेळ मिळाला मी इथे आलो आणि त्यांनी सांगितलं इथे रा नारायण राणे येणार होते, मला माहीत नाही, ते यापेक्षा मोठी केली. सन्माननीय शेखर निकमजी, आपण ही भव्य सभा आपण आयोजित केलेली आहे, तिला मी कमी लेखणार नाही. या सभेच्या उपस्थितीपेक्षा आपलं आणि माझं अनेक वर्षाचं जे नातं आहे आणि आपण जो स्नेह देता ते पाहून मला खात्री आहे की या निवडणुकीत आपण मोठं मताधिक्य मला द्याल असा विश्वासही माझ्या मनामध्ये. ही लोकसभेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात येऊन पोचलेली आहे. सहा सात दिवस आहे. मी सांगितलं अति महत्वाची निवडणूक आहे, त्यामुळे या निवडणुकीकडे पाहणं जनतेने गांभीर्याने पाहणं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी निवडणूक सुरू होताच एक घोषणा दिली, अब के बार चार सौ पार. आता या वेळेला आम्ही विजय मिळवणार. किती खासदार? चारशे पेक्षा जास्त. आता किती आहेत? तीनशे तीन आहेत आणि ते चारशे पेक्षा जास्त वाढवायचे. याच्यावर विरोधक चेष्टा केली. शिवसेनावाले याच्यावर मत व्यक्त करताना चेष्टा जी करतात त्यांना मला सांगावंसं वाटतं, एक वाक्य रामलीला मैदानावर गेल्या आठवड्यात उद्धव ठाकरे विरोधी पक्षाच्या मीटिंगमध्ये उद्गारली, अब की बार मोदी तडीपार. बघा केवढा माणूस, तुझी पक्षाची स्टेल ताकद किती वाच, पाच खासदार आज आहे, या निवडणुकीनंतर झिरो होणार. आणि तो लाल लल्ला मैदानावर जाऊन बोलतो की मोदी तडीपार. कोणाबद्दल बोलतो? देशाच्या पंतप्रधानाबद्दल. हा तीनशे तीन खासदार आहे मेजॉरिटीमध्ये, आणि त्यांची क्षमता आहे शंभर खासदार वाढवायची. तुझं काय? सोळा आमदार आहेत. या निवडणुकीनंतर दहानी निर्णय घेतला कुठे जायचं ते. सहा आमदार आणि आता पाच खासदार, ते झिरो होणार. ही तुझी ताकद असताना तू डायरेक्ट पंतप्रधान, डायरेक्ट आम्ही अमित शाह यांच्यावर बोलतो. मला यांना विचारायचं आहे, दोन हजार बावीसला कोरोना या देशात, जगाच्या पाठीवर अनेक देशात कोरोना आला, अनेक देशात लाखोनी माणसं गेली, चायनामध्येही गेली, आपल्याकडे पण गेली. पण त्यावेळेला मोदींनी या देशासाठी या जगातल्या लोकांसाठी काम केलं. त्याने या देशात लस निर्माण केली, लसीकरण आपण आणि परदेशातही पाठवलं. अडीच वर्ष होते, अडीच वर्षात दोन दिवस फक्त मंत्रालयात गेले. उपासमार राज्यात चालली होती, कोरोनाने लोक मरत होते. धान्य पुरवठा कोणाला केला? पाच दहा किलो तरी स्वतःहून कोणाला पाठवले गरिबांना? केलं का? नाही केलं. उलट मोदीजींनी औषधं जी पाठवली महाराष्ट्राला, सगळ्या राज्यांना, त्या महाराष्ट्राला पाठवली. त्यात कमिशन टेंडर काढताना यात उद्धव ठाकरेने पंधरा टक्के कमिशन खाल्लं त्याने आणि त्याच्या मुलाने. लाज लज्जा नसलेला माणूस आहे. औषधामध्ये पैसे आणि टीका करतात माननीय मोदींना. मोदींनी या दहा वर्षामध्ये अरे चोपन्न योजना लोकांसाठी दिल्या, चोपन्न. का नाही जाहीर केलं? रत्नागिरीमध्ये जो आजारी पडेल एकालाही मृत्युमुखी जाऊ देणार नाही, मी औषध देईन. बोललास नाही, ही दानत नाही. आणि बांधवर अशा चोपन्न योजना आहेत ज्या मोदीने दिल्या. उज्ज्वला गॅसही आहे. भारत महासत्ता विकसित देश बनावा म्हणून मोदी प्रयत्न करतायत. मोदी प्रयत्न काय विरोधी पक्षाचे मुद्दे आहेत तो? काय मुद्दे आहेत? म्हणजे भारताचं संविधान मोदी साहेब बदलायला निघाले. कोण बोललं? स्वतःच्या मनाने. तो एक राहुल गांधी, काम नाही धंदा नाही, एवढी दाढी वाढवली, टी शर्ट घालतो, रस्त्याने कधी पण टीव्ही लावा, चालतोच आहे, थांबतच नाही. अरे बाबा, या देशातील एकशे चाळीस कोटींच्या लोकांचा विचार कर, त्यांना काय गरज आहे? अन्न धान्य पोटाचा प्रश्न, छताचा प्रश्न, घराचा प्रश्न, बांधून फक्त टीका. मला विचारायचं आहे राहुल गांधींना, राहुलजी, या देशात तुमची काँग्रेसची सत्ता पासष्ट वर्ष होती, एक दोन नाही पासष्ट वर्ष. पासष्ट वर्षामध्ये ऐंशी वेळा भारतीय घटना बदलली या लोकांनी. ऐंशी वेळा का बदलली? कोणाला विचारून बदलली? आणि आम्ही बदलत नसताना विषय नाही म्हणून म्हणजे बघा बघा बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलतात. मी जात पात धर्म नाही, माणुसकी यामध्ये एकमेव धर्म. ते त्या माणसाला पोट असतं आणि पोटाला धर्म नसतो. आपल्याला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. मोदींनी चार गोष्टी सांगितल्या. मोदी म्हणतात मी या चार जाती मानतो किंवा धर्म. एक महिला, दोन युवा, तीन शेतकरी आणि चौथा गरीब माणूस. या पलीकडे म्हणे मला जातपात माहीत हाय. विचार राहुलचे किंवा ही काय आघाडी केली आहे त्या आघाडीचे नाही मानतो. आणि म्हणून माननीय मोदी साहेबांनी दोन हजार चौदा साली आले, भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अकरा नंबर होता. आज विचारा दहा वर्षानंतर पाचव्या क्रमांकावर आहे. मोदींनी साहेब हा हा भारत प्रगत केला, आत्मनिर्भर भारत, विकसित भारत. त्याचं कौतुक न करता मोदींबद्दल अपशब्द. हा प्रधानांना आपली ताकद पाच खासदार पंतप्रधान का बोलेलो? कोण नाही बोलणार, धाडस करणार. वडिलांचं तत्वज्ञान, वडिलांनी शिवसेना निर्माण करताना जी आयडिओलॉजी स्वीकारली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना, हिंदू धर्मासाठी रक्षणासाठी शिवसेना, मग हिंदू धर्माचं रक्षण केलं. मराठी माणसाच्या, मराठी तरुणांना तरुणींना पोटाचा प्रश्न, नोकऱ्या निर्माण केल्या. या पक्षाची मी कधी युती करणार नाही. एक वेळेला मी पक्ष इथे बंद करीन, असे माननीय बाळासाहेब. आणि हा मुख्यमंत्री पदासाठी टुनकर उडी मारून सरळ आमच्या शरद पवारांच्या मांडीवर आणि दिल्लीला जाऊन सोनिया गांधीकडे लोटांगण, मला मुख्यमंत्री करा. अक्कल शून्य माणूस. मी एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत होतो, फार जवळचे संबंध साहेबांचे.
याला सरकार चालव, प्रशासन कसं चालवतात माहीत नाही. राज्यासमोरचे प्रश्न काय, जनतेला काय लागतं, काय द्यायला पाहिजे, प्रगती कशी होते, राज्याचा बजेट कसा असतो. महाराष्ट्राचा बजेट अन्य राज्यापेक्षा मोठा आहे, साडेपाच लाख कोटीचा. काही गंध नाही. टीका यासाठी करतोय, काल येऊन गेले, गेल्या दीड दोन महिन्याची टीका बघा आमच्या नेत्यांवर. मी सांगत होतो, अरे वैचारिक बोल, बौद्धिक बोल, विकासावर बोल, या राज्यातल्या तरुणांबद्दल, तरुणींबद्दल भविष्यात त्यांनी विकास कसा करावा, उद्योजक कसा बनावं, पर कॅपिटल इन्कम, स्वतःचं उत्पन्न कसं वाढवा, स्वतःच्या उत्पन्नाबरोबर देशाचा जीडीपी एक्सपोर्ट कसा वाढेल यावर बोल रे बाबा. नाही, त्याच्यावर भ्रष्ट माणूस काँग्रेसच्या बरोबर यासाठी गेला, काँग्रेस भ्रष्टही आहे आणि या देशाला लुटायचं काम काँग्रेसने केलं. काँग्रेसचे पन्नास खासदार आहेत हो. आमच्याकडे मोदी साहेबांकडे हा तीनशे तीन आहेत. विरोधी पक्ष नेता पण काँग्रेसकडे नाही, त्याला चोपन्न लागतात. यांचे पन्नास, उद्धव पाच आणि शरद पवार तीन, सगळे मिळून अठ्ठावन्न. आणि आम्ही आता तीनशे तीन, आज चारशे होणार. कोणाचा पाठलाग करताय, कोणाला चॅलेंज देताय? अरे तुला तडीपार करायची भाषा बोलतो. मोदींनी ठरवलं ना, चोवीस तासात तडीपार तुला करू शकतो. चोवीस तास. देशात असलेले गरीब आणि महिला आणि शेतकरी यांच्या उत्कर्षासाठी ही निवडणूक किंवा मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं ही आपली गरज आहे, जनतेची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही गांभीर्याने मतविरोधात का मोदी एवढं चांगलं काम करतायत, कसले पक्ष बाकीचे? एक ना बरोबर भाराभर चिंध्या हो. पत्र सत्तावीस पक्षाचे लोक दिल्लीला जमले. अरे सत्तावीस पक्षाचे खासदार किती? अठ्ठावन्न. अरे आमच्या हातात तीनशे तीन, काय करू शकणार का? पण ते सत्तावीस पक्ष, त्यांचं अस्तित्व समाजात काय? लोक ऐकायला येतात, मोदीला पाहायला येतात. ते म्हणतात अरे पाचशे वर्षापासून लोक म्हणत होते अयोध्येला रामललाचे मंदिर व्हावं. कोणी केलं? काँग्रेसने केलं. ते सत्तावीस पक्षावर एक ना भारावर चिंध्या जमवल्या काय एकत्र नाही. कोणी केलं? माननीय मोदी साहेब केली. त्या दिवशी मोदींवर त्याच्या उमेदवार दहा वर्ष खासदार आहे, कधी आला तुमच्या चिपळूणमध्ये? एक योजना सांगावं. पूर आला गेल्या वर्षी, मी निलेश आम्ही सगळे आलो.
ज्यांच्या याच्या दुकानात पाणी गेलं, सगळीकडे पाहणी आम्ही केली. हे पत्रकार परिषदे घेत आला का खासदार? कोणाला मदत केली का? नाना पाटेकर त्याला डंपर पाहिजे होते, मला फोन केला. तो मला पहिल्या नावाने हाक मारतो, नाना माझा मित्र आहे. नारायण, निलेश कुठे आहे? नेलो चिपळूणला. जरा त्याला सांग मला काही डंपर पाहिजे. मला सांगतो आणि निलेशला सांगितलं, डंपर दिले. याचा एक डंपर, पाच डंपर दिले का खासदारांनी किंवा उद्धव ठाकरेंनी? नाही. परोपकार यांच्या रक्तात नाही. दिल्लीवरून आले ते पत्रकार, महाराष्ट्राचं काय माहीत नाही. मला विचारता, राणेजी, मला हा बोले, ये शिवसेना को सहानुभूति मिलने वाली है. मेरा भाई साहब, ये सहानुभूति कहाँ मिलती है? आप बोलो, मैं भी जाके खरीद लेता हूँ. कहाँ मिलती है? नहीं बोले, सब बोलते कि उद्धव को सहानुभूति. किस लिए सहानुभूति? गाली देता है लोगों को इसलिए. हमारे पीएम साहब को दे रहे हैं, हमारे अमित भाई को दे रहे हैं, देवेंद्र फडणवीस, इसलिए सहानुभूति किस वास्ते देगा? अरे फेलियर मुख्यमंत्री है, इसको कुछ काम नहीं जो आता है. मंत्री होते. एक प्रश्न आला की जैतापूर हा प्रकल्प चालू झाल्यास पर्यावरणाचा धोका होईल का, असा क्वेश्चन. त्यावर काय प्रश्न उत्तर झाली. तेवढाच गदारोळ झाला, सभागृह बंद पडलं, आरोप प्रत्यारोप परत सुरू झालं. मी हात वर केला, मला बोलायचं आहे. हातात एक कागद घेतला. मी बघा, दोन दिवसापूर्वी मातोश्रीवर काही उद्योजक गेले होते, वीज निर्माण करणारे कोळशापासून. अडतीस उद्योजक गेले आणि त्यांनी काय उद्धवजींना रिक्वेस्ट केली, विनंती, उधर जो राजापुर का जैतापुर प्रकल्प आप शुरू नहीं करिए, वो करेंगे तो उसकी बिजली एकदम रिजनेबल है. हमारे हम जो बिजली बनाते हैं कोयला से, उनके दाम ज़्यादा है. मग एक तिथे बरोबर असतात बाजूला, ते बोले, अरे ॲडव्हान्स देके जाओ. पाच कोटी ॲडव्हान्स दिले, पन्नास कोटी ठरले आणि जैतापूर बंद केला या लोकांनी. आज विजेचा तुटवडा भारतात आहे, महाराष्ट्रात नाही. काय प्रवृत्तीचे आहेत. मी मंत्री त्या तिकडे हाऊसमध्ये होतो आणि मंत्री होतो. उद्धव खुलासा कर, नाही सांग. लोकसत्ता झालेली बातमी होती.
आणि आता प्रचार करतात, दिशाभूल लोकांची करतात. यांना निवडणूक लढवण्याचा, मत मागायचा नैतिक अधिकार बंधू भगिनींना नाही आहे, नाही आहे. मी एकोणचाळीस वर्ष होतो, माननीय बाळासाहेब जिवंत होते ना, एकोणचाळीस वर्ष होतो वयाच्या पंधरा वर्षापासून. आम्ही घर दार काही पाहिलं नाही. एक बाळासाहेब हे दैवत मानायचो आणि ते सांगतील ते करायचो. हा तिसरा माळा राहायचा साहेब, सेकंड फ्लोअरला, दुसरा माळा मी भेटायचो सेकंड फ्लोअर. आणि म्हणून यांच्या बोलण्यात येऊ नका. कसली सहानुभूती कशासाठी काय आहे? दोन दोन बंगले आहेत, दोन दोन बंगले आहेत, मर्सिडीज गाडी आहे, एक नाही अर्धा डझन तर आहे. कोण घरात काम करतं ना, आदित्य करत नाही, उद्या कोण करतं, कोणी नाही. मग सहानुभूती काय उपासमार होते म्हणून सहानुभूती? बाळासाहेबांचा हा पहिल्यांदा सांगतो जाहीरपणे, कारण साहेबांनी मला सांगितलं होतं, नारायण तुला शपथ आहे कधी या गोष्टी बाहेर बोल नको. साहेबांचा कोणी जर छळ आणि त्रास दिला असेल ना तर उद्धव ठाकरेंनी दिला, कोणी दिला नाही, त्यांना छळ केला नाही. वीस वीस दिवस थर्ड फ्लोअरहून सेकंड फ्लोअरला यायचा नाही, लिफ्टने सरळ खाली. काय बाळासाहेबांचं नाव सांगतो, लाज वाटली पाहिजे सांगायला. अरे वडिलांच्या नावाने राजकारण करतो, पण जिवंतपणे बाळासाहेबांना किती छळलाय. उद्धव परत जर तू माझ्या वाटेला येशील ना तर उरलं सुरलं मातोश्रीमध्ये तू जे काय केलंस ना, निवडणूक संपली तर शिवाजी पार्कला येऊन सगळं सांगून टाक. फक्त व साहेब गेल्यानंतर पुळका, माझे वडील चोरले, अरे तू वडील म्हणून त्यांना प्रेम दिलं का? दिलं? कसा वागला? एक वेळेला बावीस दिवस परदेशात गेला लंडन, बावीस दिवस. माझी ड्युटी असायची, हा परदेशात जायचा एक तास ना, हा पण सर आणि साहेब जरा लक्ष द्या. मी रोज साडेसातला साहेबांकडे जायचो, दोन दीड दोन तास बसायचो, यायचो. ते जेवले का मी यायचो. एक दिवशी साहेब नारायण बघ पोटची मुलं आज एकवीस दिवस झाले उद्धवने नाही फोन केला मला, एकवीस दिवस कसा राहू शकतो? वडिलांचं वय, त्यांचं आजारपण, आणि एकवीस दिवस फोन नाही. म्हणे शिंदे साहेबांनी माझे वडील चोरले. अरे वडील काय तुझ्या काय काय हकीकत आहे, तू काय काय केलं मला माहिती आहे.
तू आमच्या पंतप्रधान अमित शहाना बोलशील ना, तू जे जे काय केलंय तुझ्या आयुष्यात, त्या मातोश्री दोनदा पळून गेला होता, हॉलिडेमध्ये राहायला बायका मुलांना घेऊन अंधेरीला ना हॉलिडे तिथे राहा. मी सरांना मनोहर जोशींना फोन केला, ते मुख्यमंत्री होते. म्हणलं साहेब, म्हण सर सर म्हणत सर जा ना साहेबांना तर जरा सांगा त्यांना घरात गेला. मी जाऊन आलो, माझं ऐकत नाही, तू जा. म्हणलं सर प्लीज जा, नाही तर आपण दोघं. नाही, मला साहेबांनी सांगितलं परत या विषयावर यायचं नाही. ठीक आहे. मी सर फोन केला, साडेसात वाजले होते. साहेब मी नारायण राणे बोल, यायचं आहे, काय विषय? मला आल्यावर सांगतो. नाही तू आत्ता सांग. तर नाही मला साहेब यायचंच आहे. नारायण माझ्या घरचा विषय काढायचा नाही, मी काढायचा की न काढायचं मी आल्यावर सांगतो. थोडं माझं आणि त्यांचं फार म्हणजे चालायचं प्रेम. गेलो मी गेलो आणि पहिल्या आतमध्ये गेल्यानंतर बोल साहेब तुम्ही उद्धवजीकडे शिवसेना प्रमुख म्हणून पाहू नका, मुलगा म्हणून पाहावं आणि त्यांचं ऐकून घ्यावं. एकदा ऐकून घ्या, परत मी कधीच येणार नाही. मग बोलले कसा वागतो, कसा बोलतो? साहेब माफ करा, तुम्ही वडील आहात, अर्धा तास माफ करा मला बोलल्यानंतर बोलले जा त्याला घेऊन ये. हॉलिडेमध्ये गेलो आणि बोललो उद्या सकाळी आपण वाचू जाईल. असं दोनदा बोल रे नाही म्हणून येऊ, बोल नाही म्हणून. ती वयाने लहान होती पण साहेबांचं प्रेम मिळवलं होतं. विचार कर, नाही साहेब मी काम करू शकत नाही, मी चाललो. पायाजवळ त्यांच्या पत्र ठेवलं आणि मी निघालो. दुसऱ्या दिवशी आठ वाजता सकाळी फोन आला, उठलास? म्हणलं हो सर. राग शांत झाला. मला रागाचा प्रश्न नाही साहेब, मला नाही काम करू देणार, माफ करा मला, माझ्या रागू नका. मग विचार कर आणि तुला वाटलं परत यावं तर केव्हाही ये. ठीक आहे. हे प्रेम होतं तरी मी सोडून मला नाही काढलं बाळासाहेब. का सोडून गेला मी एकोणचाळीस वर्षानंतर? पंधरा वर्षाचा असताना शिवसैनिक झालो ना, वडिलांचं ऐकलं ना आईचं कोण, बेफाम म्हणून संघटनेचं काम केलं. अख्ख्या महाराष्ट्रात नारायण राणेला जो शिवसैनिक आहे ना सगळ्या ओळख. शिवसेनेच्या वाढीसाठी शिवसेना.